सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तडवळे सुपुत्राचा पुण्यामध्ये सत्कार. सविस्तर वृत्त वडूज प्रतिनिधी श्री जे के काळे यांचेकडून. तडवळे, तालुका खटाव गावचे सुपुत्र श्री विजय विठ्ठल नांगरे हे गेले दीड वर्षापासून पुणे विभागातील औषध निरीक्षक गुप्तवार्ता या पदावर कार्यरत आहेत. त्यांनी या काळामध्ये विविध कारवाई करून त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई केली. या कार्याची दखल घेऊन अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार श्री नरहरी झिरवाळ यांनी त्यांच्या कामाचे कौतुक करून सत्कार केला व अशीच कामगिरी करावी अशी इच्छा व्यक्त केली. दुग्धजन्य पदार्थाचे अधिकाधिक नमुने तपासणीकरता घेऊन आवश्यक योग्य कारवाई करावी, या माध्यमातून नागरिकांना शुद्ध पदार्थ मिळण्यासाठी दक्षता घ्यावी असे निर्देश अन्न व प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी मोशी येथील कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले. यानंतर त्यांनी परिसरामध्ये वृक्षारोपण केले. यावेळी सहआयुक्त गिरीश हुकरे, सहआयुक्त सुरेश ऐनापुरे आदी उपस्थित होते. जनकल्याण न्यूजसाठी प्रतिनिधी संपादक श्री जे के काळे, पुणे, मोशी.